नमस्कार,
नमस्कार,
तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
माझं नाव त्रिमूर्ती बलभीम शिंदे, गाव बोंडले, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
हम्म. ओके. आता जे आपण बघतोय हे साधारण किती क्षेत्र आहे तुमचं अ, गव्हाचं?
हे अर्धा एक अर्धा ते पावणे एकर क्षेत्र आहे सगळं मिळून.
पाऊण एकर क्षेत्र आहे, तीन तुकडे आहेत.
हा, पावणे एकराचे तीन तुकडे आहेत. हा,
तर अ, मला सांगा की गहू लावून आज किती दिवस झालं?
आज गहू लावून एक पंच्याहत्तर सत्तर पंच्याहत्तर दिवस झाले.
सत्तर पंच्याहत्तर दिवस झालं.
हा
आणि तर अ, मला सांगा, आता जी तुम्ही गहू ही पीक करताय ह्याच्या आधी किती वेळा केलंय?
हा ह्याच्या अगोदर एकदा केलं पीक आपण.
हां. अ, आणि त्यावेळेसच्या गव्हात आणि ह्या गव्हात काय बदल जाणवतोय?
खूपच बदल आहे. म्हणजे आता जो गहू आहे, आता जो गहू आता हा उठ आपण जरी उठलो ना तरी कमरा इतकं गहू येतोय, हे कमरा एवढा गहू आहे हा,
हम्म. हम्म. कमरा एवढा गहू आहे. आता बघितलं तर ह्यांनी बसून ह्यांच्या डोक्या एवढा गहू आहे, बरोबर?
बसून डोक्या एवढा गहू आहे आता सध्याला. हा,
तर अ, मला सांगा, ह्या वर्षीच्या गव्हात जी पहिलीच परिस्थिती काय होती आणि तुम्ही एस एस एम वापरल्यानंतर काय परिस्थिती झाली?
पहिली परिस्थिती म्हणजे असं वाटत होती फेल गेला आपला गहू.
बर.
टाकला होता गहू आम्ही, पहिलं बाजरीचं रान होतं हे, आणि गहू टाकला होता, पण एकदम तुटाळा एकदम तुटाळा आला होता गहू, एकदम तुटाळा आला होता.
हां. एकदम तुटाळा आलता.
फोटो पण आहेत आपल्याकडे ते.
हां.
आणि परत मग एस एस एमचा डोस चालू केला आपण, रासायनिक काय दिलं नव्हतं, एस एस एमच टाकलं परत नंतर.
बर. हां. हां.
तर त्यानंतर बाकीचे आता इथं जाणारे येणारे लोकंसुद्धा म्हणतात की आयला गहू चांगला आलाय परत.
हां. काय केलंय?
पहिल्यांदा वाट
हे असं जर बघितलं तर कुठे सुद्धा एक अ, आता पाय ठेवायचा जागा नाही, बरोबर?
जागा नाही. हा,
तर काय वाटतं ही कशामुळं तुम्हाला इतकं जे आज पॅक झालं कशामुळे झाले?
एस एस एममुळं झालं हे सगळं, कारण
एस एस एम मुळे काय झालं की तुमचे जे फुटवे ते जर आता जर ही बघितला तर सर आता हे फुटव्याचं जर मोपा आपण बाहेरच बसलोय, एका ह्याला किती फुटवे आहेत बघा,
हा
एक, दोन,
एक, दोन, तीन, चार, पाच, सहा, सात, आठ, नऊ, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा, पंधरा, सोळा, सतरा, अठरा, एकोणीस, वीस, एकवीस, बावीस, तेवीस, चोवीस.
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 सर वीस वीस ते पंचवीस फूट आहेत.
अं, एका बेण्याला एका बियाला चोवीस फुटवे झाले.
एका बियाला प हा
मग मला सांगा, असं ह्याच्या आधी तुम्ही कधी अं, बघितलं होतं का एका अं, जी आपलं बी असतो त्याला चोवीस फुटवे झाले ते?
नाही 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 ह्याच्या अगोदर पण आपला गहू होता, पण त्याला पण एक चौदा तेरा चौदा तेरा चौदा फुट होतं, एवढं नाही, ते तेवीस चोवीस नाही बघितलं तरी ह्या को कोपऱ्यावरच आहे.
हा हा
आता आपण चेक केलं नाही.
एकदम आपण आज जाता येई नाही आपल्याला.
हा,
आता आपण जर बघितलं तर आपण एका तालीवर उभा राहिलोय, बरोबर आहे?
हम्म.
अं, पहिली काय परिस्थिती होती?
पहिलं काय वाटत नव्हतं आम्हाला, म्हणजे असं गहू आमचा फेलच जाणार आहे असं वाटत, एवढा पातळ होता गहू,
म्हणजे क- मगाशी तुम्ही मगाशी मोडायचं काय तर तुमचं म्हणणं होता तुम्ही.
हा, मोडायचं ठरलं होतं, कारण एवढं पातळ बघून पण असं परत मनात भरत नव्हता की कारण आता परत एवढा परत खर्च करायचा, अजून परत अजून नाही आला,
हे मनातच भरत नव्हता आमच्या.
हा,
आणि नंतर हे औषधं चालू केल्यावर मग चांगला आला, म्हणजे आता एकदमच भारी आला.
ते ते तेवढ्यात होतं ना. पण हे जे रिझल्ट आहे तो घरच्यांना पण वाटलं की बाबा, त्यामुळेच मग परत आपण मग साडेतीन एकराला ऊसाचं केलं.
म्हणजे तुमच्या ह्या गव्हाला रिझल्ट आला म्हणून तुम्ही उसाला पण आता साडेतीन एकराला
साडेतीन एकराला पूर्ण एस सी टी केलं.
हो,
आता आता तुम्ही जर सॉईलच्या टेक्नॉलॉजी एस एस एम वगैरे वापरलं नसतं तर आज काय परिस्थिती असती?
मोडणारच नव्हतो आम्ही.
आज मोडायला झाला असता गहू, लागला असता आम्हाला.
मोडला असता.
हा, मोडला असता गहू,
मग जर मोडला असता गहू तर किती नुकसान झालं असतं आपलं?
चांगलं जास्त नुकसान झालं. परत पीक पण नसतं ना, पीक पण करता काय आलं नसतं, रान रोकडा असतं, बीच मेहनतीचं मे सगळा खर्च वायपट गेला असता.
बी आणायचं, मेहनती करायच्या, हे खर्च आहेच की.
होय, पण आज जर मितीला आपण जर बघितलं आजचं उत्पन्न किती येईल वाटतं?
हम्म.
एवढा गहू किती निघेल तुम्हाला?
आता उत्पन्न
तरी वीस क्विंटलच्या आसपास निघेल की, एकरी वीस क्विंटलच्या
वीस क्विंटलच्या आसपास निघेल तरी. हो,
सहज निघेल.
आसपास सहज निघेल. हां,
सहज निघेल.
कारण आता मला सांगा, ही जी लोंबी आहे, तुम्ही सकाळी कुठं केमिकलचा गहू बघितला होता, ह्या लोंबीत आणि सकाळच्या लोंबीत किती बदल जाणवतोय?
हो,
लय लय बदल आहे.
खूप खूप म्हणजे आता तसं सांगायचं म्हणलं तरी ही ही लोंबी बघा, आता माझ्या हाताला बघा, बघा इथून बघा,
हा,
पाच के सहा बोट लुंबी आहे ती.
हो का हे
पाच ते
तीन ते चार इंचाची आहे, चार
हा,
हा चार चार इंच चार इंचाच्या आसपास आहे, चार इंचाच्या जास्तच आहे.
इंचाच्या आसपास.
ती एकदम बारकी बघितली. आता ही जर तुम्ही बघितली तर बघा, एकदम बघा तुमचं एक टीचभरी लोंबी आहे
हा नाही, हे बघा मोठी बघा. हा
सहा इंच म्हणजे पाच सहा पाच सहा इंच आहे म्हणा.
पाच सहा इंच. आणि ही जर फुटवं बघितलं तर बघा ही क्वालिटी
ठीक आहे, फोटो आहे.
काडी पण बघा, काडी पण बघा.
बघा, काडी
काडी पण मोठी आहे, अशी बारीक नाही मोडायसारखी.
एकदम जबरदस्त. असं ग- ज्यावेळेस खत खत टाकत होता त्यावेळेस घरच्यांना काय वाटत होतं की ह्या खतानं शक्य आहे का?
सुरुवातीला एस एस एम टाकलं तेव्हा रिझल्ट होता, म्हणजे असं वाटत नव्हतं की नाही बाबा चुकीचं होतं आपलं मोडायचं जे आपण ठरवलं होतं ते चुकीचं होतं.
हा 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 हा
पण जो दुसरा डोस जे आम्ही एस एस एमचा दिला त्यानंतर जी उभारी आली त्यानंतरच घरच्यांनी म्हटले की नाही हाय मग काय तर
हा हा म्हणजे पहिल्या डोस मध्ये अं, तुम्हाला अं, ड-
एवढं कळून आलं नाही.
एवढं नाही कळून आलं,
कळून आलं नाही, पण दुसऱ्या डोस मध्ये तो लागोस आणि ही दुसरा डोस दिल्यामुळे एकदम जबरदस्त आलं.
हा,
जबरदस्त आला एकदम.
जबरदस्त आहे.
आज जी अं, पहिल्यांदा ज्यांनी बघितलाय अं, गहू पेरताना आणि ज्यांनी आज बघते त्यांना ती गहू असल्यासारखं वाटतंय का?
हां हां नाही नाही नाही, ते म्हणत होते की काय केलं तुम्ही, कसा म्हणजे चांगला गहू आणला तुम्ही, काय काहीच नव्हतं हे असं तसं.
नाही,
हा हा हा.
ओके. तर इतर जे शेतकरी आहेत त्यांना काय संदेश देऊ इच्छित आहे?
की इतर जे शेतकऱ्यांना का एकच सा सांगणं आहे की आता तुम्ही आपल्या एस SCT वैदिकच्या कमेंट खाली बघता तुम्ही काय काय चांगल्या कमेंट असतात, ओरिजिनल कमेंट असतात, काय काय अशा कमेंट असतात की मी वापरून बघितलं काय रिझल्ट नाही, अशा पण कमेंट आहेत.
हम्म. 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 म्हणजे काही महाशय कमेंट करतात आणि शेतकऱ्यांचा उत्साह वाढवायचा ती कमी करतात.
कमी होतं, कारण माणूस विचार करतो की बाबा ह्या ह्या माणसानं असं म्हणलंय म्हणजे काय तर आहे, काय तर म्हणजे असं असू शकतं.
म्हणजे हा, मग मला सांगा, ही जर तुम्ही पेरताना एस एस एम घातलं असतं तर काय झालं असतं?
पण हा अजून ह्याच्यापेक्षा जास्त चांगला प्र हे झाला असता, रिझल्ट आला असता.
म्हणजे काही चुकीच्या कमेंट करण्या केल्यामुळं तुमचं अजून ह्याच्यात सुद्धा नुकसान झालं.
हा अजून सुद्धा तर हा तरी सुद्धा आम्ही थोडा विचार मा माणूस मागं पुढं बघतो की बाबा काय जर चुकीच्या कमेंट असल्या तर की बाबा खरंच आहे का हे, पण
बरोबर आहे की.
हा हा हा
तरी पण वापरून बघितलं तर शंभर टक्के वापरा जोगा असं हे
म्हणजे निगेटिव्ह कमेंट वाचून सुद्धा तुम्ही अं, धाडस केलं आणि आज काय झालं त्याचं?
धाडस केलं. आजही काय रिझल्टच आहे पुढं तर.
चांगला आले,
म्हणजे जे काय कमेंट करणार आहेत किंवा काही असे तुमच्यासारखे बरेच शेतकरी असतात
समोरच आहे.
हो कमेंट बघतात, हा माणूस क खाली बघतो की बाबा काय बोलतात लोक हे ते.
की कमेंट वाचतात आणि पीक बघतात, असे जे निगेटिव्ह कमेंट वाचून जे शेतकरी वापरायचे थांबलेत ह्यांच्यासाठी काय संदेश देऊ इच्छिता?
त्यांच्यासाठी फक्त की तुम्ही पहिल्यांदा वापरा वापरा तुम्ही स्वतः वापरून बघा आणि त्यावर तुम्हाला रिझल्ट समजेल की असं माणसाने सांगितलं की फेक आहे हे ते ते म्हणून आपण वापरत नाहीये, पण सुरुवातीला जर रिझल्ट बघितले तर मग तुमचा विश्वास पक्का बसतोय त्याच्यावर, असं आहे.
हम्म. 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 ओके. म्हणजे अं, तुम्हाला खत औषधं कोण उपलब्ध करून देतं?
हेच दिलीप थोरवे म्हणून आहेत अकलूजचे.
नमस्कार सर, अं, तुमचं नाव आणि पत्ता सांगा.
हा नमस्ते. दिलीप थोरवे, महाराष्ट्र ॲग्रो क्लिनिक, अकलूज, अ, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर.
हम्म. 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 तुमचा मोबाईल नंबर सांगा.
चौऱ्याण्णव झिरो सेहेचाळीस एक्क्याण्णव दोनशे छत्तीस.
हम्म. ओके, धन्यवाद.
धन्यवाद.